नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी खास उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर या रखरखत्या उन्हात पोटाला थंडावा देणारी आपल्या सर्वांची आवडती लस्सी रेसिपी तुम्ही बनवत असाल तर ती अगदी बाहेर भेटते, म्हणजेच लस्सी सेंटरवर किंवा गाड्यावर भेटते अगदी तशीच छान दाणेदार अशी होण्यासाठी लस्सी बनवण्यासाठी जे दही वापरणार आहात ते नेहमी घरीच बनवलेलं दही वापरावं. दही घुसळताना ते मिक्सरमध्ये न घुसळता ते नेहमी रवीने घुसळावे. यामुळे दह्यात ज्या छोट्या छोट्या गाठी असतात त्या तशाच राहतात, यामुळे लस्सी छान दाणेदार अशी बनते. तर छान दाणेदार लस्सी बनवण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा व ही जर टीप आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा व एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर दोन, बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी लस्सी रेसिपी बनवताना दह्यात थोडं पाणी, आवडीनुसार थोडीशी साखर व थोडेसे दूध, वेलची पूड व त्यात तीन ते चार थेंब रोज इसेन्स वापरावे. यामुळे लस्सीला छान गुलाबी किंवा लाल रंग येतो. यामुळे लस्सी अधिक चवदार होते व छान लाल किंवा गुलाबी रंग आल्यामुळे ती दिसायला पण खूप सुंदर दिसते व ती लहान मुले देखील ही लस्सी छान आवडीने पितात. तर कलरवाली लस्सी बनवण्यासाठी ही टीप ट्राय करा. टिप नंबर तीन, कडक उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारी, अगदी मन तृप्त करणारी अशी बघताच प्रेमात पडाल अशी आपल्या सर्वांची आवडती मठ्ठा रेसिपी, ती पण अगदी झटपट बनवण्यासाठी ही खास टीप. तर दुधाला विरजण लावतो त्याच वेळेस दुधामध्ये वाटलेलं आलं, हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आणि मिक्स करायचं. तर दही तयार झालं की छान रवीने ते घुसळून घ्यायचं व त्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी त्यामध्ये घाला व तसेच त्यामध्ये बारीक कोथिंबीर आणि मीठ घालायचं. अशा प्रकारे झटपट ताकाचा मठ्ठा रेसिपी तयार होते. तर झटपट मठ्ठा बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर चार, उन्हाळा स्पेशल जेवताना तोंडी लावण्यासाठी तोंडाची व जिभेची चव वाढवणारी कोशिंबीर रेसिपी बनवत असाल तर कोशिंबिरीसाठी भाज्या वापरताना शक्यतो त्या नेहमी ताज्या भाज्या वापरा, ज्यामुळे कोशिंबिरीला छान असा चव येते व भाज्या शिळ्या व मऊ असतील तर कोशिंबीर म्हणावी तितकीशी चविष्ट लागत नाही. तर कोशिंबीर बनवत असताना तुम्ही ही टीप फॉलो करा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर पाच, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत कैरीची चटणी बनवताना ती जास्त आंबट लागू नये व ती अधिक चवदार व टेस्टी लागण्यासाठी त्यात थोडासा कांदा व कच्चे शेंगदाणे टाकावे. यामुळे कैरीची चटणी खूपच चविष्ट लागते. अत्यंत उपयुक्त टिप नंबर सहा, कढी उरली असेल तर त्यामध्ये ज्वारीचं पीठ, थोडंसं तिखट, मीठ, ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून कणिक मळून घ्या आणि त्याच्या पुऱ्या किंवा थालीपीठ बनवले तर ते खायला पण अतिशय टेस्टी असे लागतात. टिप नंबर सात, दही जास्त आंबट झाले तर अशा वेळी त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टिप नंबर आठ, खीर पातळ झाली असेल तर काजू बदामाची पावडर करून दुधात मिक्स करून खीरीमध्ये घाला. यामुळे खीर खूपच चविष्ट लागते व घट्ट देखील होते. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी महत्त्वाची व फायद्याची टिप नंबर नऊ, पोटाची कोणतीही समस्या असेल तर लिंबू पाणी पिऊ नये. त्यात असलेल्या ॲसिडमुळे पोटात अल्सर होऊ शकतो. यामुळे जळजळ आणि पोटदुखीची समस्या उद्भवू शकते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टिप नंबर दहा, ओल्या खोबऱ्याची करवंटी पटकन निघावी यासाठी ओल्या खोबऱ्याच्या करवंटीला गॅसवर सगळ्या बाजूने व्यवस्थित गरम करावे. यामुळे करवंटीमधून नारळ अलगद बाहेर निघेल. तर करवंटीमधून नारळ बाहेर काढण्यासाठी ही टीप ट्राय करा. उन्हाळा स्पेशल अतिशय खास टिप नंबर अकरा, गावरान चवीचं बघताच तोंडाला पाणी सुटणारं आंबट गोड चवीचं कैरीचं पन्हं एकदाच करायचं नसेल तर कैरीचा गर व साखर मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवावे. हवे त्यावेळेस थोडेसे मिश्रण घेऊन कैरीचे पन्हे बनवता येईल. तर कैरीचे पन्हे बनवताना किंवा बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टिप नंबर बारा, बटाटे वडे करताना डाळीचे पीठ भिजवताना त्यामध्ये ब्रेडचे दोन स्लाइस थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये बारीक करून त्या पिठात मिक्स करावे. त्यामुळे वड्याचं वरचं आवरण अगदी कुरकुरीत असं बनतं. साधी सोपी पण प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर तेरा, देवाला वाहिलेली फुले इकडे तिकडे फेकून देण्याऐवजी किंवा टाकण्यापेक्षा झाडाच्या कुंड्यामध्ये टाका. यामुळे फुलं पायाखाली येत नाहीत. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर चौदा, मसाला ताक बनवताना त्यामध्ये जिरे भाजून त्याची पूड करून घालावी. सोबतच थोडेसे सैंधव मीठ देखील त्यामध्ये घालावे. यामुळे मसाला ताक चवीला भन्नाट लागते. साधी सोपी पण अत्यंत कामी येईल अशी खास टिप नंबर पंधरा, कधी कधी काचेचे ग्लास एकामेकात अडकल्यास ते काढण्यासाठी त्यांना एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे ग्लास अलगद निघतील. तर तुमचे पण काचेचे ग्लास जर अडकले असतील तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर सोळा, उन्हाळ्यात पुदिन्याची चटणी आहारात सेवन केल्यास तुम्हाला कधीही थकवा जाणवणार नाही. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सतरा, कारल्याच्या भाजीसोबत दही किंवा ताकाची कढी खाऊ नये, यामुळे नजर कमजोर होते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर अठरा, तांदळाच्या पिठात नारळाचं दूध व मध घालून हे मिश्रण चेहऱ्यावर लावून पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवावा, यामुळे चेहरा फ्रेश होईल. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर एकोणीस, घरी चिकन फ्राय बनवायचे असेल तर चिकनला हळद, मीठ, दही आणि आले लसूणची पेस्ट लावून तीस मिनिटे फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवा, यामुळे तुमचे चिकन फ्राय खूप छान लागते. तर चिकन फ्राय बनवताना ते अधिक चवदार व टेस्टी लागण्यासाठी ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर वीस, लस्सी बनवताना त्यात पाण्याऐवजी दूध वापरावे, यामुळे लस्सी अधिक चविष्ट व टेस्टी अशी लागते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकवीस, छोलेची उसळ बनवताना त्यात थोडा का होईना गरम मसाला अवश्य घालावा, यामुळे छोले मस्त खमंग लागतात. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.